आज एअरफोर्सने यांना नोटीस पाठवलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की हे तुमचं अतिक्रमण आहे. नोटीस आल्यापासून इथल्या लोकांच्या तोंडचं पाणी पळालं आहे आणि म्हणून आपण यामागील सत्य, हे नोटीस नक्की का आलं? इथं जर हे अतिक्रमण होतं तर आज 50 वर्ष झाले इथं या वस्ती आहे, मग ह्या कशा काय? इथं 11 वर्षे राहिलेल्या भाडेकरूला सुद्धा त्या भाड्याच्या घरातून काढता येत नाही. मग इथे या लोकांनी स्वतःची जमापुंजी सोनं नाणं मोडून इथे घरं बांधलेत भव्य दिव्य. हे घरं आता बेकायदेशीर कसे? आणि जर हे बेकायदेशीर होते तर 50 वर्ष सरकार, ही महानगरपालिका हे सगळे झोपले होते का? आणि मग महानगरपालिकेने इथं कोट्यावधी रुपयाचा खर्च करून भव्य दिव्य शाळा बांधलेली आहे, भव्य दिव्य इथं सरकारी हॉस्पिटल आहे, भव्य दिव्य शौचालय असतील, भव्य दिव्य व्यायामशाळा बांधली, अंगणवाडी बांधली आणि येथील जे अंतर्गत आपण ज्या रस्त्यावर उभं आहे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, हे सुद्धा करोडो रुपये खर्चून या लोकांसाठी इथे महानगरपालिकेने 1984 पासून इथे या सुविधा दिल्या. आणि महानगरपालिकेने या सुविधा, एअरफोर्सची जागा आहे ही, मग या जागेवर ते करू शकत नाही. मग त्यांनी प्रत्येक वेळेस एअरफोर्सकडनं संमती घेतली, NOC घेतली. एअरफोर्सच्या संमतीशिवाय इथं राहत असते तर मग त्यांनी NOC दिली असती का? मग जर ते NOC देत आहे तर मग त्यांच्या संमतीशिवाय हे राहता हे कसं म्हणता येईल? मग हे नोटीस पूर्णपणे बेकायदेशीर, हे नोटीस यांनी मागं घ्यावं. हे नोटीस नक्की काय आहे?
आता हे नोटीस आम्हाला असं आलंय की ते म्हणतात तुम्ही इथं बेकायदेशीर राहताय. ते नोटिसा देऊन आम्हाला आमची रात्रंदिवसची झोप उडवली ह्या लोकांनी आमची. आणि मी स्वतः, मी रामदास फकीरा जाधव, माझ्याबरोबर काही लोक, मी स्वतः रनवेमध्ये काम केलेलं आहे. त्यावेळेला मग आम्हाला म्हणले काम करा रे, तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्ही गरीब लोक आहे, तुम्हाला आम्ही इथं जागा देऊ, टेन्शन घेऊ नका, तुम्ही कामाला ये जमा. आम्ही अजून लोक गोळा करून आम्ही मग आतमध्ये काम करत होतो त्यावेळेला. काही दिवसांनी मग इंदिरा गांधी इथून हे पुण्याला आले होते एअरपोर्टवरून. एअरपोर्टवरून जाताना त्यांना अडवलं, तिथं आम्ही त्यांचा सत्कार केला. तेव्हा त्यांना कळालं की बरीच लोक इथं कामगार वर्ग कॅम्प राहते. त्या नेत्या काय म्हणाल्या, तिथं एअरफोर्सवाल्यांनी सांगितलं बा जिथं वस्ती बसलेले त्यांना तिथंच राहू द्या, तुमचं कामं केले त्यांना तिथून का हटवू नका. 5 एकर 17 गुंठे जागा दिली आणि त्यांना कंपाऊंड मारून घेतलं आणि ते कंपाऊंड ॲक्वायर करून त्यांची त्यांची जागा ताब्यात घेऊन आम्हाला एक साईडला हा तुकडा आम्हाला दिलेला आहे. तेव्हापासून आम्ही इथं व्यवस्थित आहोत.
अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा हे मध्ये राहत होते आणि मग ते बरं दिसत नव्हतं. सगळ्या झोपडपट्ट्या तिथं ज्या कामगारांच्या तिथं तयार होत्या आणि मग इथं त्या स्वतः एअरफोर्स स्टेशन त्या अधिकाऱ्यांनी स्वतंत्र त्यांची जागा मोजून घेतली. ही जागाही त्यांचीच आहे, परंतु ती जागा यांना कायम रहिवाशासाठी दिली. आणि जर असं नसतं तर 1984 पासून इथं महानगरपालिका विकास करते आणि मग तो विकास कशाच्या भरोशावर करते? करोडो रुपयाच्या इथं इमारती बांधल्या. उद्या जर हे बेकायदेशीर, हे अतिक्रमण म्हटल्यावर त्या इमारतीसुद्धा अतिक्रमण. काय पोरखेळ लावलाय का?
6/10/2009ला हवाई दल आणि महानगरपालिका आणि जिल्हा कलेक्टर ऑफिस यांचं संगनमताने एक मिटिंग झाली. त्यामध्ये ठराव करण्यात आला की ही वस्ती जे काही 6 एकर आहे ही वस्ती महानगरपालिकेला वर्ग करा. त्याच्या गव्हर्नमेंटच्या व्हॅल्यूनुसार साधारणतः 25% अमाऊंट ही एअरफोर्सला दिल्यानंतर ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यात घेण्यासाठी अशी कारवाई करण्याचे आदेश करण्यात आले. पुणे महानगरपालिकेमध्ये 7/9/2010 रोजी पुणे महानगरपालिकेचं स्टँडिंग कमिटी स्थायी समितीमध्ये एक ठराव करण्यात आला की ठरावची मंजुरी दिली की तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी.
करून पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या मीटिंगमध्ये 2010ला असं ठरलं की ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये घ्यायची आणि या सर्व नागरिकांच्या ती नावावर करून द्यायची. म्हणजे याचा अर्थ एअरफोर्स जे दल आहे त्यांनी जी आता ही नोटीस पाठवली ही केवळ महानगरपालिकेच्या गलता कारभाराला वैतागून पाठवली आहे. म्हणजे स्वतः एअरफोर्स दल सांगते ही आम्ही आमची जागा आहे यांना दिली, इथं इंदिरानगरची ही झोपडपट्टी आहे यांच्यासाठी ही जागा दिली, तुम्ही आम्हाला नाम मात्र 25% रक्कम द्या आणि ही जागा तुमच्याकडे वर्ग करून घ्या. कारण प्रत्येक वेळेस विकास काम करायचं असलं की महानगरपालिकेला एअरफोर्सला पत्र लिहावं लागतं आणि त्यांची सहमती आल्यानंतर इथं विकास करावा लागतो. ही झंझट नको म्हणून त्यांनी सांगितलं की ही जागा तुमच्याकडे वर्ग करा. 2010ला महानगरपालिकेला उशिरा का होईना जाग आली आणि त्यांनी स्थायी समितीच्या बैठकीमध्ये ठराव घेतलाय. ठरावाचा क्रमांक आता दादांनी सांगितला, पैसे एअरफोर्सला द्यायचे आणि ती जागा महानगरपालिकेकडे वर्ग करून घ्यायची. असं असताना महानगरपालिका का ती वर्ग करत नाहीये? राजकारणातले मुद्दे हे चुलीतल्या विस्तवासारखे राहतात, म्हणजे भडकाय होऊ द्यायचा नाही आणि विजू द्यायचा नाही. मग महानगरपालिकेच्या आडून काही राजकारणी असा खेळ तर खेळत नाहीये ना, यांच्या भावनांशी तर खेळलं जात नाही ना. दरवेळेस निवडणुका आल्या काही आलं का तो मुद्दा उकरून काढायचा, यांच्या पाठीशी उभं राहायचं, मताधिक्य मिळवायचं आणि परत आपण इथं चांगले राजकारणी म्हणून मिळवायचं, असं काही तुमच्या डोक्यात आहे का? हे सगळे अनेक प्रश्न या इथल्या नागरिकांना पडले.
राजकारण यांचा असा हेतू तर नाही की बाबा आम्ही पंतप्रधान इंदिराबाई जे होते त्यांच्या नावाने दिल्याबद्दल ह्यांचा असं तर नाव नाही की या बाईचं नाव दिलं म्हणून असं करतो म्हणून.
नागरिकांना अशी एक शंका इथे येते का इंदिरा गांधी यांच्या नावाने ही वस्ती आहे म्हणून या सरकारला खटकतंय का? इंदिरा नगर हे नाव असल्यामुळे जर सरकार आपल्या घरांच्या मुळावर उठलं असेल, आपल्या जीवावर उठलं असेल, तर इथं माननीय नरेंद्र मोदी नगर हे नाव दिलं तरी तुम्हाला सगळ्यांना चालणार आहे का?
चालेल चालेल चालेल.
बघा, यांचं एकच म्हणणं आहे, काय वाटेल ते नाव द्या, पण आम्हाला बेघर करू नका, आमच्यावर अशी अतिक्रमणाची कुऱ्हाड आणू नका.
बेघर करू नका, वेळ आणू नका.
आणि ती ही सगळं तुमचं बेकायदेशीर आहे. आता आपण इथं महानगरपालिका जी त्यांना हवाई दलाने पत्र लिहूनही त्यांनी का जागेचे पैसे दिले नाही, जागा का वर्ग केली नाही, आणि जर समजा ते अतिक्रमण आहे, आता मूग गिळून बसले, म्हणजे तुम्ही एअरफोर्स आणि नागरिकांमध्ये दिला संघर्ष सुरू करून आणि चुका तुमच्या, म्हणजे इथं जर हे अतिक्रमण होतं तर मग तुम्ही इथं या मोठमोठ्या इमारती बांधून या सुखसुविधा यांना कशा दिल्या, कुठल्या बेसवर दिल्या? म्हणजे तुम्ही जो पैसा खर्च केला तो या गोरगरीब जनतेचा पैसा आहे. माननीय महानगरपालिका आयुक्त साहेब, माझं तुम्हाला या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही जो निधी खर्च केला इथे हे रोड करोडो रुपयाचे रस्ते बनवले, करोडो रुपयाची शाळा, 3 मजली इमारत बांधलेली आहे. एकीकडे कायदा काय सांगतो, एखाद्याचा जर 12 वर्षापेक्षा 11 वर्षापेक्षा सलग जर शांततापूर्ण वातावरणात जर कब्जा असेल तर तो त्याचा मालक होतो आणि शासकीय जागेवर 30 वर्षाची अट आहे आणि इथे हे तर 50 वर्षापासून राहत आहे.
आणि हे एअरफोर्स दलाच्या सहमतीने राहत आहे. मग असं असताना यांच्यावर ही अतिक्रमणाच्या नोटिसा हा नुसता खेळ तर नाही ना, हा चुनावी जुमला तर नाही आहे ना? या असे अनेक प्रश्न इथल्या नागरिकांना आहे. आणि आपण आता महानगरपालिकेने काय काय चुका केल्या आणि आता महानगरपालिकेची जबाबदारी आहे, हे पैसे एअरफोर्स दलाला द्या आणि ही जागा महानगरपालिकेकडे वर्ग करा आणि यांना कायदेशीर त्या जागेचे मालक बनवा.
तर आम्हाला ह्या लोकांनी अडवलं असतं तर हे तुम्ही घर बांधू नका, आम्ही बांधले नसते हे घर. आज मला इथं राहून 55 वर्ष झाले. ज्या वेळेस आम्ही तिकडे होतो, आमच्या छोट्या छोट्या झोपड्या होत्या, त्या वेळेला पण आमचं त्यांनी तीच कारवाई केली.
जाऊ द्या, लक्ष नका देऊ.
हा, तीच हाल केली आमची का तुम्ही इथून उठा आणि तिकडं जा, तुम्ही इथून उठा. ज्या वेळेस इंदिराबाई येत होती, खुल्या गाडीमध्ये येत होती, आम्ही तिचा सत्कार चौकामध्ये करायचो तिचा. इंदिराबाईंनी आम्हाला ही जागा दिली. आता म्हणतात तुमच्याकडे कुठलाही पुरावा नाही, तुम्ही हे घरं बांधले. अरे तुम्ही घरं बांधले, पण ते वेळेला तुम्ही यायचं होतं ना आम्हाला अडवायला का तुम्ही घरं का बांधता? आज आम्ही लेकरा बाळाचे पोटं मारले, स्वतःचे पोटं मारले, बिगारी कामं केले. एअरफोर्समध्ये 3 रुपये रोजानी रनिंग बनवली. एअरफोर्समध्ये 3 रुपये रोजानी आम्ही काम केलं, यांना माहिती.
रनवे हा 3 रुपये रोजानी काम केलं.
2.5 रुपये, 3 रुपये रोज होते.
3 रुपये रोज होते.
त्यावेळेस आम्हाला खायला नव्हतं. आ?
म्हणजे या नागरिकांचा आता एक संतप्त सवाल आहे एअरफोर्ससाठी पण. जर ही जागा तुमची आहे आणि आम्ही अतिक्रमण तुमच्या इच्छेशिवाय राहतोय, या नोटीसचा अर्थ तोच आहे का तुमच्या इच्छेशिवाय आम्ही इथं घरं बांधलेत. मग जेव्हा ह्या झोपड्या होत्या त्या झोपड्या मोडल्या आणि इथं पक्की घरं बांधली. 15-15, 20-20 लाख रुपये खर्चून यांनी पोटाला चिमटा घेऊन पै पै जमा करून सोनं नाणं गावाकडे कुठेतरी जमिनी असेल त्या विकल्या आणि इथं घरं बांधले. तेव्हा तुम्ही झोपले होते का? तेव्हा का तुम्ही आले नाही यांना सांगायला की हे असे पक्के घरं बांधू नका? जर इथे या झोपड्याच असत्या तर आम्हाला स्थलांतराची आम्ही मागणी केली असती, परंतु आता इथं पक्की घरं आहे, स्थलांतराचा विषय नाही. ह्या जागा जशा दिवंगत प्रधानमंत्री इंदिरा गांधींनी या जागा यांना देऊ केल्या आहे आणि त्याच आज म्हणूनच एअरफोर्सनी सुद्धा वेळोवेळी महानगरपालिकेला विकास करायला इथं परवानगी दिली, NOC दिली आणि विकास झालेला आहे. आता आपण विकास कामं पाहू. आता इथे या नागरिकांनी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून आता हा संघर्ष लढत राहणार आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, यांनी सांगितलं आहे की आम्ही छातीच्या आमच्या कोट करू, आम्हाला इथं जिथं आमचं आयुष्य गेलं, आमच्या वाडवडिलांच्या इथं आठवणी, ही नुसती घरं नाही आहे, यांच्या आठवणी, यांचा संसार आहे. कोणाचा जन्म झाला आहे, कोणाचा वडील गेला इथं, कोणाची आई गेली, कोणाचं बालपण गेलं आहे. इथे या नुसत्या चार भिंती नाही आहे, इथे यांच्या आठवणी आहे. आणि आज तुम्ही त्यांच्यावर बुलडोजर फिरवायचा, हा आणि तो फिरवायचा तुम्हाला अधिकार नाही, कारण तुमच्या सहमतीने आणि दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधींच्या आदेशाने इथे हे स्थापित झालेले आहे. कारण तुम्ही यांना तेव्हा आमिषच दाखवलं ना, 3 रुपये 2.5 रुपये रोजाना कोण काम करायला येत होतं? इथं अख्खं जंगल होतं. त्यावेळेस तुम्ही सांगितलं आम्ही तुम्हाला जागा देऊ, घरं देऊ, तुम्ही इथंच राहा, आणि म्हणून तुम्ही तो शब्द पाळला आहे आणि त्यांना जागा दिली. आणि त्यांनी त्या इथं महानगरपालिका जेव्हा विकास करत होती म्हणून यांना विश्वास आला की ही जागा आपली आहे, हे घरं आपले आहे. जेव्हा इथं सार्वजनिक शौचालय येतं, सार्वजनिक दिव्य भव्य केंद्रीय शाळा येते 3 मजली, म्हणजे जवळजवळ 1000 विद्यार्थी ते शिक्षण घेत आहे. हां, व्यायामशाळा आहे, इथं वाचनालय आहे, अंगणवाडी आहे, हां, सार्वजनिक रस्ते आले. मग एवढा सगळा विकास होतोय आणि मग झोपडपट्टीत कसं राहायचं? म्हणून यांनी गावाकडच्या इकडच्या तिकडच्या जमिनी नातेवाईकाकडनं याच्याकडनं हात उसनवार कर्ज घेतलं आणि इथं घरं बांधले. आणि आता तुम्ही म्हणता अतिक्रमण आहे, तुम्ही घरं खाली, जागा खाली करा. अरे काय मग या सरकारचं, या महानगरपालिकेचं खेदानी म्हणावं लागतं, डोकं फिरलंय का? का भांग घेतली तुम्ही? म्हणजे जर तुम्हाला एअरफोर्स केंद्र दल, जर तुम्हाला एअरफोर्स दल सांगते का तुम्ही आम्हाला 25% रक्कम द्या आणि ही जागा तुमच्याकडे वर्ग करा, याचा अर्थ त्यांची सहमती आहे, त्यांची परवानगी आहे आणि त्यांनी स्वखुशीने यांना जागा दिली. म्हणूनच एअरफोर्सची जी भिंत आहे, कंपाऊंड ते तिकडे आहे आणि हे बाहेर आहे. आणि फक्त तुमच्या हलगर्जीपणामुळं, तुमच्या सावळा गोंधळामुळं, तुमच्या राजकारणामुळं मग तिथं बसलेले काही राजकारणी ते खेळ खेळत आहे का? म्हणजे त्यांना हा मुद्दा, राजकारणातला मुद्दा कसा आहे, तुमचं कसं आहे राजकारण्यांनो, चुलीतला विस्तू इजू द्यायचा नाही आणि भडकाई होऊ द्यायचा नाही, म्हणजे यांचा प्रश्न सोडवायचा नाही आणि यांना मरू द्यायचं नाही, असंच राहायसारखं गोळत राहायचं. मग जर असा कुटील दावा असेल तर ही सगळी आता इंदिरानगर ही झोपडपट्टी एकजूट झाली आहे. इथं जवळजवळ 5000 लोक आहे, असं 1100 1150 घरं आहे. आता हे तुम्हाला प्रत्येक निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही आता तुमच्याकडे जनाची नाही मनाची असेल तर तुम्ही सगळे या झोपडपट्टीच्या या नागरिकांच्या पाठीशी उभे राहा आणि आता त्वरित ते पैसे हवाई दलाला सुपूर्द करा आणि ती जागा महानगरपालिकेच्या हद्दीत घ्या आणि यांना ती बहाल करून द्या.